घामोडीया फॅक्टरी एरिया बसस्थानक जवळील परिसरामध्ये घाणीचे साम्राज्य, लहान बालकांसह नागरिकांचे आरोग्य धोक्यात. याबाबत सविस्तर वृत्त असे की, नांदेड शहराच्या मधोमध असलेले घामोडीया फॅक्टरी एरिया मुख्य बसस्थानक जवळील परिसरामध्ये गत अनेक वर्षापासून राहत असलेल्या नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले असल्याचे चित्र आज रोजी पाहावयास मिळाले आहे. या ठिकाणी सर्वत्र घाणीचे साम्राज्य पसरले असून हे घाण पाणी या भागातील नागरिकांच्या दारापर्यंत आल्याचे दिसून येत आहे. या घाण पाण्यामुळे या परिसरातील लहान बालके व वयोवृद्ध नागरिकांसह तरुण तरुणी व महिला यांचे आरोग्य धोक्यात आले आहे. डेंग्यू, मलेरिया, टायफॉईड अशा साथीच्या आजाराने डोके वर काढले असून या परिसरात सर्वत्र दुर्गंधी पसरली असल्याचे चित्र आज रोजी पाहावयास मिळाले आहे. गत अनेक वर्षापासून या ठिकाणी हे नागरिक राहत असून यांना मूलभूत सोयी सुविधांपासून अद्याप वंचित ठेवल्याचा आरोप हे नागरिक आज करत आहेत. वारंवार मनपा प्रशासनाला कळवून सुद्धा याकडे कुठलाही अधिकारी, लोकप्रतिनिधी लक्ष देत नसून केवळ मतदानापुरतीच आमची आठवण काढली जात असल्याचे येथील महिलांनी आज दुपारी साडेबारा वाजताच्या दरम्यान आपल्या संतप्त प्रतिक्रिया व्यक्त केल्या आहेत. तर काही पुरुषांनी आपल्या प्रतिक्रियेद्वारे मनपा प्रशासनाकडे स्वच्छतेसह मूलभूत सोयीसुविधा उपलब्ध करून देण्याची मागणी आज दुपारी केली आहे.
बिमार पडून मरायची पाळी.
हा, कसं कसं राहावं आता? काय तर करा. नुसतंच काढून न्यायला लागले तर सारखं कुणीच काय करीना झालं या. काहीतरी करा. लय माझे तर लय परेशानी बघा सगळ्या गलीपेक्षा लय बेकार आहे. जरा लक्ष द्यायला लावा सरकारला.
हो.
प्यायचं कसं पाणी प्यावं तर, कसं अं, पाणी भरावं तर, कसं पाणी प्यावात? नुसतं बिमार पडायलोत, बिमार पडायलोत, नुसते हातपाय गळत येतं ते पाणी पिऊन पिऊन पिऊन. नालीतलं मिक्स पाणी प्यावं लागत आहे. हं? कसं राहावं? दरबारीच काढून न्यायलेत, काहीच करीना गेले तर. सांज सकाळ नालीतलं पाणी हो का, आता इतकं पाणी उपशिले मी, इतकं पाणी उपसले बकेटीनं. हा, आठ दिवसाला एकदा लेकराला दवाखाना आहे बघा.
नमस्कार साहेब, हे बघा आमच्या इथं किती घाण पाणी आहे हा. प्यायचं पाणी भरायचं, छोटे छोटे लेकरं आहेत, नुसते लेकरं बिमार पडायला लागलेत. आमच्याकडे काहीतरी लक्ष द्या. लय नालीत लय बेकार जिंदगी आहे सर. नुसता वास आहे वास, असा रात ना दिवस अन्न खावा वाटत नाही, इतका वास आहे. आणि नुसतं पाणी काढून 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 परेशान आहेत बघा. माती टाकतो, हे टाकतो, पण ते पाणी थांबतच नाही या. काहीतरी पाण्याचं करा.
हा, बोला.
हा साहेब नमस्कार. आमचे लेकर बिमार पडतात, इथं काहीच सुविधा नाही, चिलट चावतात.
मच्छर पाणी
मच्छर चावतात. पाण्याचं पैप त्याच्या खालून आहे, वरी पाणी आहे बाथरूमचं, संडासचं, नळाचा आम्हाला खूप त्रास आहे.
याचं पाणी
डुकर इथं कोणीच वाली नाही साहेब.
पाहतात निघून जाते.
पाहतात, निघून जातात.
कोणता एरिया आहे?
हे डॉक्टर लाईन घामोड्या फॅक्टरी.
हा बोला.
नमस्कार सर. घरात पाणी येतंय, आमचे लेकरं बाळ आजारी पडत्यात, हा याला बिमाऱ्या होत्यात, मलेरिया होत्यात. लहान लहान बाळाला नुसतं होईल त्रास आहे.
मतदान घ्यापुरते येतात आमच्या इथं, तर कोणी वाली नाही या गल्लीला.
हा. कोणी कुणाला येईना बघना गल्लीला. खऱ्याने पाणी शिरतय,
ते पीठ वा भिजले, पाणी गेलं, आमचे नाव लिहून नेले, आम्हाला येऊ दिले नाही पैसे सुद्धा.
पाणी शिरत्यात, कोणीच येत नाही इकडं.
सगळ्या लेकरा बाळाला दोन तीन दिवस उपाशी होते, घरानं पाणी होतं आमच्या.
रात
तुम्ही आमच्या माध्यमातून काय मागणी करतात प्रशासनाकडे?
काय मागणी?
पाण्याची काहीतरी सोय करा, पाणी काढून द्या आम्हाला.
हम्म.
पावसाळ्यामध्ये पाणी शिरतंय.
पावसाळ्यामध्ये पाणी
आमचे लेकर बाळ बिमार पडतात. पावसाळ्यात सगळ्यांच्या घरात पाणी शिरतंय. आता बघा पावसाळ्यात तर दूरच राहिला, आता बघा सगळं वाहून घरात येते.
लेटरिनचं पाणी तिथंच आहे, नाल्याचं पाणी तिथंच आहे, खड्ड्याचं पाणी तिथंच आहे.
सगळे मेन कापड हे सगळं आणि डॉक्टर लाईनचे लोक कॅरी बॅग सुद्धा इथे जातात बघा,
सगळं घाण आहे, सगळं आणि कचरा.
कचरा आणून टाकतात.
हा बोला.
नमस्कार साहेब, इथं आमच्या घामोड्या फॅक्टरी आहे, आमच्या एक एरियाचं नाव. आणि आम्हाला इतकं घाण आहे की इतकं ग- दुर्गंधी झालेली आहे की आम्हाला पाय ठेवायला जागा नाही. येण्या जाण्या रस्त्यावर पाणी आहे सगळं. आमचे लेकरं घडी घडी सारखे बिमार पडत राहतात.
याबद्दल आपण तक्रार वगैरे केली होती का?
तापीनं
कंप्लेंट वगैरे दिलेली आहे, निवेदन?
तक्रार केली होती आम्ही नाली काढून द्या म्हणून शनी, पण ना तरी पण नाली काढायला आले नाही तर.
नगरपालिकेवाले काढा साहेब म्हणलं तर काढीच नाही.
हा, काढत नाही तर ते सगळं बंद करून टाकले. तर नाली काढलेली बी लक्ष देत नाही, तिकडे कुणी येत नाही नाली काढायला.
कोणी लक्ष देत नाही ना इकडं. हो हो म्हणतात आणि तिकडच हे करतात, जातात. बुजवून टाकलं साहेब,
सगळं बुजून टाकलं. नाली काढली होती, आमचे घरवाले वारले होते तेव्हा पाणी लय झालं होतं घरामध्ये, गुडघ्या इतकी.
गुडघ्या इतकं पाणी होतं घरामध्ये, गवता काढा येणार गेलती.
आमचे लहान लेकरं, आम्ही सुद्धा बिमार पडतो घरी घरी. डेंगू होतंय, मलेरिया होतंय, लेकरांना ताप येते घडी घडी. हे दुर्गंधी काढून द्यावं एवढीच आमची विनंती आहे.
सर, काय नाव आपलं? हा कुठला परिसर आहे? या घाणीच्या साम्राज्याबद्दल प्रतिक्रिया द्या.
राजू मुकेन निखाते, राजू मुकेन निखाते, नांदेड नांदेड घामोड्या फॅक्टरी. ते आम्ही चार पाच बार आयुक्तलाही बोललो जाऊन नालीसाठी, तर ते हाव हावच म्हणायले. म्हणजे डॉक्टर लोक पुरा कचरा टाकायलेत मधात, लय तकलीफ व्हायली सर. पावसाळ्यात घरामध्ये पाणी येते,
या घाणीमुळे आपल्याला काय काय आजार वगैरे आहेत?
मुलं परेशान आहे, दवाखान्यात न्यावं पडते, पैसा नसते, आपण काम करणारे माणसं मजूरनं, आणि कचरा नाही त्या नाल्यामध्ये टाकायले.
तुम्ही आमच्या माध्यमातून काय मागणी करता प्रशासनाकडे?
तर सर ते साफ करून देऊन टाका नाली म्हणून, पाणी नाही रुपाव.
शंभर करून द्या.
हा.
उन्हाळ्यामध्ये अशी परेशानी आहे आमची, तर पावसाळ्यामध्ये काय हाल असते ना. हा नुसतं रातना दिवस आम्हाला घरातलं पाणी हे नालीतलं उपसावं लागत आहे. उन्हाळ्यात, पावसाळ्यात, हिवाळ्यात अशीच परेशानी. प्यायचं पाणी तर आम्हाला चांगलं नाही, नुसते लेकरं बिमार पडायला लागले. तर आमच्या चांगल्या पाण्यामध्ये नालीचं पाणी मिक्स होत आहे साहेब, आणि आम्ही तेच पाणी पितो. लय आमची बेकार परिस्थिती आहे आणि नुसता वास आहे या नालीच्या पाण्याचा. काहीतरी करा, आमच्याकडे लक्ष द्या जरा.
आम्हाला पियाला पाणी, प्यायचं तिथं पाणी द्या, तिथं आम्हाला घाण पाणी यायला लागले. आणि हे घाण पाणी काढून प्यायचं पाणी
खालूनच आमच्या पियाच्या पाण्याचे घाण पाण्याचे
झाले तिथं घामड्यामध्ये बघा येईना करा येईना,
बिमार पडायला आम्हाला या गल्लीला वालीच कोणी नाही.
बोला.
फक्त तुम्ही एवढं करा की आमच्या हे स्वच्छ एवढं नाली तुम्ही काढून द्या. लेकरं बाळा बिमार पडालेत घडी घडी, तेवढं आमची विनंती तुमच्याकडून आहे.
किती दिवसापासून हे करलेलं आहे?
हे आमचं आता म्हणलं तर बक्कळ दिवसापासून आहे, पण तुम्ही आम्ही काढत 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 चालल्या असे म्हणलं तर.
या संदर्भात काही महा- महानगरपालिका प्रशासनाकडे आपण पाठपुरावा केला का?
बकल केला, दोन तीन बारा केला, तक्रार बकल केलेली त्यांची.
नाल्या काढायला.
नाल्या काढायला नाही तिथं. त्यांनी सांगा गेलं तर त्यांनी काय म्हणाले, नगरपालिकेमध्ये जा, तिथं जा म्हणाले. आम्ही तिथं जाऊन आल्या, तिथं यायलेत माणसं होईना झाले म्हणाले त्यांनी. एकतर आपल्या इथं चंबर बी नाही, तर इथं पाणी सोडायला यासाठी काहीच नाही. आणि इथं संडास बाथरूम होती, ते संडास बाथरूम पहिले जे पुढे हे झाले, आता इथं संडास बाथरूम काही नाही ते असे बघा सर.